सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशाल हा त्याच्या आईला घेऊन शॉपिंगसाठी बाहेर निघून जातो, पण त्याच वेळेस अन्वी आणि राघव हे विशालच्या घरी आलेले असतात. विशाल हा त्याच्या आईसोबत जाताच आता मोठ्या सीतापीने उडी मारून अन्वी आणि राघव हे विशालच्या घरामध्ये येतात. हॉलमध्ये आल्यानंतर आता राघव अन्वीला बोलतो की आपण आता विशालच्या बेडरूमपासून पुरावा शोधायला सुरुवात करू. तर अन्वी म्हणते की ओके मामा. पण तेवढ्यात विशालची आई पुन्हा माघारी येते आणि लॉक केले असलेला दरवाजा पुन्हा उघडू लागतो. तेव्हा त्याच्या आवाजाने आता अन्वी आणि राघव हे दरवाजाकडे बघतात. तर आता अन्वी म्हणते की मामा, गौरी आजी आणि विशाल तर बाहेर गेले होते, मग आता कोण येतंय? तर राघव म्हणतो मी बघतो, तू लप लप. आणि राघव आणि अन्वी सोफ्याच्या पाठीमागे लपतात. तेवढ्यात विशालची आई दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि सोफ्यावर असलेली तिची पर्स घेऊन जाऊ लागते. पण पुन्हा विशालच्या आईला काहीतरी संशय येतो. तर आता विशालची आई पाठीमागे बघते आणि राघव आणि अन्वीच्या दिशेने येऊ लागते. तर आता विशालच्या आईला समोर ती अंगठी दिसते आणि ती अंगठी हातात घेऊन आता विशालची आई पुन्हा जाऊ लागते आणि म्हणते की माझा विशाल लग्नामध्ये अगदी हँडसम नवरदेव दिसणार आहे. ती ऐकताच आता राघव विचार करतो की तो कसा लग्नामध्ये हँडसम दिसतो ना ते मी बघतोच. त्यानंतर विशालची आई बाहेर निघून जाते आणि दरवाजा पुन्हा लॉक करून घेते. इकडे आता काजल ही रत्नपारख्यांच्या घरी सिंधूला भेटण्यासाठी आलेली असते. काजलला बघून आता ऋतुजा म्हणते की बरं झालं तू आली, आपल्याला शॉपिंगला जायचं ना. काकू म्हणते की अगं विशाल येणार होता, तो नाही आला का? तर काजल म्हणते की ते पाठीमागून येतच असतील. तेव्हा आता राजश्री म्हणते की अगं काजल, बरं झाली तू आली, तर आता चहा घे. तेव्हा काजल म्हणते की नको, आता मला थोडंसं सिंधूशीच बोलायचं आहे, त्यासाठी मी आले. ते ऐकताच आता ऋतुजा आणि मधू ही काजलकडे बघू लागते. तर काजल म्हणते की सिंधू, तू येतेस का, आपण जरा बाहेर जाऊन बोलू. तर हो म्हणत आता सिंधू ही काजलसोबत बाहेर येते. इकडे आता विशालची आई निघून गेल्यानंतर अन्वी ही राघवला म्हणते की बरं झालं मामा, जर गौरी आजीने आपल्याला बघितलं असतं ना तर नक्कीच त्यांनी तुझ्या विरोधात कंप्लेंट केली असती आणि मग तुझा जॉबही गेला असता. तर राघव म्हणतो की जॉब गेला असता तरी गेला असता, सिंधूसाठी मी जॉब काय माझा जीवही द्यायला तयार आहे. तेव्हा राघवचे ते सिंधूवरचे प्रेम बघून आता अन्वीला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. राघव म्हणतो की चल अन्वी, आपल्याकडे फारसा वेळ नाही आहे, बेडरूम तिकडे असेल. आणि अन्वी आणि राघव आता दोघेही विशालच्या बेडरूमकडे जातात. विशालच्या रूममध्ये येताच आता राघव म्हणतो की इथे तर फारसे काही सामानच दिसत नाही, आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊन चेकिंग करू. तर अन्वी आणि राघव आता दुसऱ्या रूममध्ये येतात आणि तिथे आता पुरावा काही मिळतो का याची शोधाशोध सुरू करतात. तर आता कॉट खाली, ड्रॉवरमध्ये, इकडे तिकडे सगळीकडे विशालचा काही पुरावा मिळतो का हे राघव आणि अन्वी शोधत असताना अचानक अन्वीचे लक्ष विशालच्या त्या फोटोकडे जाते. तर तो फोटो बघताच अन्वी म्हणते की मामा, इथे एक फोटो आहे आणि लगेच राघव तिथे तो विशालचा फोटो बघतो आणि त्या फोटोमध्ये विशालने दुसऱ्या बाईसोबत लग्न केलेले असते, पण त्या बाईचा चेहरा आता शाईमुळे झाकलेला असतो. तेव्हा तो फोटो बघून विशालचे पहिले लग्न झालं असल्याचे आता राघवच्या लक्षात आलेले असते. इकडे आता काजल ही सिंधूला बाहेर घेऊन येते आणि म्हणते की सिंधू, मला तुला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर सिंधू म्हणते कशाबद्दल? तर काजल म्हणते की विशालबद्दल. तेव्हा सिंधू म्हणते की विशालबद्दल काय सांगायचं आहे? तर आता काजल विचार करू लागते. तेव्हा काजल म्हणते की राघवने विशालवरती जे आरोप केले ते सर्व खरे आहे आणि विशालची दुसऱ्या मुलीबरोबर प्रेम आहे. तेव्हा सिंधू म्हणते की काजल वहिनी, कोण आहे ती दुसरी मुलगी? तर ते ऐकून आता काजलला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की त्यांचं जर दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे हे तुम्हाला माहीत आहे, तर ती दुसरी मुलगी कोण आहे हे देखील तुम्हाला माहीत असेल. तेव्हा आता काजल विचार करते की बापरे, मी आता काय करू? सिंधूला खरं सांगू का आणि ती दुसरी मुलगी म्हणजे मीच आहे हे सिंधूला मी सांगू का? तेवढ्यात आता काजल म्हणते की विशालचं ज्या मुलीवर प्रेम आहे त्या मुलीचं नाव आहे असे बोलत असतानाच पाठीमागून विशाल तिथे येतो आणि आता सिंधूच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकत म्हणतो की सरप्राईज. तेव्हा आता काजल आणि सिंधू ही विशालकडे बघत असतात आणि पाठीमागून विशाल हा सिंधूसमोर येत म्हणतो की काजल वहिनी खरं बोलते आणि विशालचं एक खरंच एका मुलीवरती प्रेम आहे. आणि गुलाबाचे फूल सिंधूसमोर धरत विशाल म्हणतो की तिचं नाव आहे सिंधू. तेव्हा ते ऐकून आणि बघून काजल विचार करते की बापरे, हा इथे कसा आला? काजल विचार करते की बापरे, याने माझं बोलणं तर ऐकलं नसेल ना? तर इकडे का विशालने आता गुलाबाचे फूल सिंधूसमोर धरलेले असते. तर आता गुलाबाचे फूल घेत सिंधू विचार करते की नक्की काय खरं आहे, काजल वहिनी बोलतात ते खरं की विशाल जे बोलतोय ते खरं असं धरू. सिंधू विचार करते की विशाल माझ्यापासून तर काही लपवत नाही ना. इकडे आता दरवाजा वाजताच अन्वी आणि राघव हे दरवाजाकडे बघतात आणि पाठीमागे लपतात. तर आता विशालची आई दरवाजा उघडून पुन्हा आतमध्ये येते. तेव्हा आता लपलेले राघव आणि अन्वी हे बाहेर येऊन दरवाजा लावून घेतात. तर आता बाहेर येताच अन्वी म्हणते की मामा, मी तर तो फोटो आतमध्येच ठेवला. तर राघव म्हणतो की काय अन्वी? आणि पुन्हा राघव आणि अन्वी हे लपतात. इकडे आता विशालने सिंधूसाठी एक गिफ्ट आणलेले असते, ते समोर धरतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे सर्व कशासाठी? तर विशाल म्हणतो की मला माहिती आहे तुला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आवडत नाही. विशाल म्हणतो की हे मी नाही तर आईने दिलं, तेव्हा तुला हे घ्यावंच लागेल. तर विशाल म्हणतो की आता काजल वहिनी, तूच सिंधूला सांग की तिला हे गिफ्ट घ्यावेच लागेल. तेव्हा काजल म्हणते की समजावणार नाही मी, आता तिला अधिकाराने सांगेन. काजल म्हणते की सिंधू, आईने गिफ्ट पाठवलं तेव्हा प्लीज घे. तर सिंधू ते गिफ्ट घेते.
तर आता विशाल म्हणतो की आम्ही निघतो. तर सिंधू म्हणते की असं कसं, तुम्ही आता आले तर आतमध्ये या ना. तेव्हा ठीक आहे असे म्हणत विशाल आणि काजल आतमध्ये येतात. राजश्री म्हणते की आता आलेच आहात तर जेवून जा. तेव्हा विशाल म्हणतो की काकू, गेलो असतो पण मला एक अर्जंट महत्त्वाची मीटिंग आली, तेव्हा मला जावंच लागेल. राजश्री म्हणते की बरं काजल, तू तरी जेवून जा. तर विशाल म्हणतो की नाही काकू, आईने विशाल वहिनीला सुद्धा तातडीने बोलावलंय. तेव्हा आता काजलला घेऊन विशाल हा तेथून निघून जातो. तेवढ्यात आता विशाल गेल्यानंतर मधू ही सिंधूसमोर येते आणि म्हणते, बघितलं का तुला प्रेम करणारा किती लकी नवरा मिळालाय ते, आणि तू सुद्धा खूप लकी आहे सिंधू, तेव्हा कमीत कमी याला तरी तू सोडू नको. ते ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे विशाल हा काजलला घेऊन घरी येतो आणि आता रूममध्ये येताच विशाल काजलचे तोंड दाबतो आणि म्हणतो की सिंधूला सांगायला गेली होतीस ना की माझं दुसरं लग्न झालंय म्हणून. तर काजल म्हणते की अजिबात नाही विशाल. विशाल म्हणतो की मग एकटी तू तिकडे कशाला गेली होतीस, दे ना आता उत्तर. आणि पुन्हा तोंड धरत विशाल म्हणतो की शहाणपणा अजिबात करायचा नाही बरं का. विशाल म्हणतो की मी तुला चांगलंच ओळखतोय आणि मला जर धोका देण्याचा प्रयत्न केलास ना तर मी काय करील ते सांगता येत नाही, असे म्हणत आता विशाल काजलला दूर ढकलतो आणि एका क्षणात काजलच्या गळ्यात असलेले मंगळसूत्र लगेच ओढून ते मंगळसूत्र तोडून विशाल हा फेकून देतो. तेव्हा काजलला मोठा धक्का बसतो. विशाल म्हणतो की मी सांगितलेलं जर तू ऐकलं नाही ना तर मी काय करू शकेन याची तू कल्पनाही करू शकत नाही काजल. बोट करत विशाल म्हणतो की तू आता सिंधूचं नावही घ्यायचं नाही आणि हे जग सुद्धा आता इकडचं तिकडं झालं ना तरी सुद्धा मी सिंधूशीच लग्न करीन. आणि रागाने विशाल तेथून निघून जातो. तेव्हा काजल विचार करते की सिंधू, तुझ्यामुळे विशाल माझ्यापासून दुरावलाय, तेव्हा मी तुला कधीच माफ करणार नाही. इकडे आता सिंधू ही सावीसोबत देवाचे श्लोक म्हणते. तर आता सावी ही सिंधूच्या पाया पडते, तर सिंधू सावीला आशीर्वाद देते. तेव्हा सावी म्हणते की आई, आपण श्लोक का म्हणतो? सिंधू म्हणते की कारण बाप्पामुळे आपण या जगात आलोय आणि त्याच्यामुळे आपल्याला इतकं सुंदर आयुष्य मिळालंय. सिंधू म्हणते की सावी, प्रार्थनेमध्ये खूप ताकद असते आणि आपण संकटात सापडलो की मग काय करतो सावी? तर तेवढ्यात आता राघव हा सिंधूच्या दरवाजात येऊन सिंधू आणि सावीचे ते बोलणे ऐकतो. सावी म्हणते की आपण बाप्पाचं नाव घेतो, तेव्हा सिंधू म्हणते की आपण बाप्पाची जर प्रार्थना केली तर बाप्पा आपल्याला चांगली बुद्धी देतो. सावी म्हणते की बरं मी आता खेळायला जाऊ का? तर सिंधू म्हणते की जा पण लवकर ये. तर सावी म्हणते ठीक आहे. एवढ्यात सावी गेल्यानंतर अन्वी ही सिंधूकडे येते आणि म्हणते की तू राघव मामाला चांगलं ओळखतस ना सिम्मा, मग राघव मामावरती तू विश्वास का नाही ठेवत? तर सिंधू म्हणते अन्वी तुला काय म्हणायचंय? अन्वी म्हणते की मला काय म्हणायचं ना ते सिम्मा तुला चांगलंच ठाऊक आहे. मी राघव मामा आणि आयुषने त्या विशालला मंगळसूत्र देताना बघितलंय.
अन्वी म्हणते की तरीसुद्धा सिम्हा तुला विश्वास नाही आहे ना, तरी प्लीज तू हे लग्न मोडून टाक सिम्हा. अन्वी म्हणते की तुला आमच्यावरती विश्वास आहे ना, मग नको ना करू लग्न. तर सिंधू म्हणते की विश्वास आहे पण तसं नसतं. सिंधू म्हणते की आता लग्नाची सर्व तयारीसुद्धा केली आणि मी जर हे लग्न मोडले तर घरच्यांना किती दुःख होईल याचा तू विचार केला आहेस का? सिंधू म्हणते की ऑलरेडी मधुताईंना वाटतं की मी हे लग्न जर नाही केलं तर त्यांचा संशय अजून वाढेल. तर अन्वी म्हणते की मग वाढू देना, हा तो तिचा प्रश्न आहे. अन्वी म्हणते की मधुताईसाठी आणि सर्वांसाठी तू का सॅक्रिफाईस करते? तेव्हा सिंधू म्हणते की मी सर्व विचार करून हा निर्णय घेतला आहे अन्वी. सिंधू म्हणते की आणि हातात कुठलाही पुरावा नसताना मी हे लग्न मोडू शकत नाही आणि मी देवाकडे दररोज ही प्रार्थनासुद्धा करते की लवकरात लवकर राघवला विशालच्या विरोधात पुरावा सापडू दे म्हणून. सिंधू म्हणते की हातात काहीतरी पुरावा असला तरच मला काहीतरी करता येईल, नाही तर माझ्याकडे आता दुसरं कोणतंच ऑप्शन नाही अन्वी. इकडे आता राघव सुद्धा देवासमोर हात जोडतो आणि म्हणतो की देवा माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे आणि मी हे जे प्रयत्न करतो ना ते फक्त सिंधूचा निष्पाप बळी जाऊ नये म्हणून. राघव म्हणतो की देवा कृपा कर, तू नेहमीच प्रयत्न करणाऱ्यांना यश देतो, तेव्हा मलाही तू प्रामाणिकपणे यश दे. आणि देवासमोर हात जोडलेले असतानाच राघवचा मोबाईल वाजतो. तेव्हा राघव त्याच्या खिशातून मोबाईल काढतो, पण त्याचबरोबर राघवच्या खिशातून एक चिठ्ठी खाली पडलेली असते. तेव्हा ती चिठ्ठी बघताच राघव ती चिठ्ठी उचलतो. तर आता त्या चिठ्ठीमध्ये विशाल कर्णिकने 5001 रुपयाची विवाह विधीसाठी देणगी दिलेली असते. आणि जेव्हा आपण विशालची रूम चेक करत होतो त्यावेळेस तिथे अशाच काहीतरी सर्व विधीच्या चिठ्ठ्या आणि देणगीच्या पावत्या असल्याचे आता राघवच्या लक्षात येते. आणि विशालने आता गुरुजींना 5001 रुपये देऊन विकत घेतलेले असते आणि हे विवाह करण्यासाठी आता संमती दिलेली असते. आणि त्याची ती पावती बघून लगेचच राघव हा गणपती बाप्पाचे आभार मानतो आणि लगेच गणपती बाप्पाने आता राघवला मोठा पुरावा दिलेला असतो. राघव म्हणतो की सिंधू नेहमी म्हणत आली, आपण जर मनापासून देवाकडे काही मागितले तर देव आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतो. राघव म्हणतो की आणि आता मला खूप मोठा पुरावा मिळाला आहे, तेव्हा आता काही जरी झालं तरी मी सिंधूचं विशाल सोबत लग्न होऊ देणार नाही. त्यानंतर आता राघव हा सिंधूला पुरावा देण्यासाठी सिंधूकडे रस्त्याने जात असताना इकडे विशाल हा मोठा डाव रचतो आणि आता गाडीच्या समोर उभ्या असलेल्या राघवला विशाल हा नकली दाढी आणि टोप लावून तिथे येऊन राघववरती गोळी चालवतो. तर ती गोळी लगेच राघवच्या पोटात घुसते, पण पाठीमागून तेवढ्यात सिंधू ही राघवला बघून राघवला गोळी लागल्याचे समजताच मोठ्याने राघव असे नाव घेऊन सिंधू ही राघवकडे धाव घेते आणि राघवला धरून उभा करत आता सिंधू ही राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. तर आता राजश्री आणि रत्नाकर सर्वजण तिथे आलेले असतात. तर राजश्री नर्सला विचारते की राघवला इथं कोण घेऊन घेऊन आलं? तर ती नर्स म्हणते की ते काय त्यांच्या बायको त्यांना इथे घेऊन आल्या. तर आता नर्सने सिंधूकडे बोट केलेले असते. तेव्हा आता लगेच मधू ही सिंधूकडे बघते आणि आता सिंधू ही राघवची बायको झाली की काय असे आता मधूला वाटून मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधूने राघवला हॉस्पिटलमध्ये आणून राघवचा जीव वाचवलेला असतो. तर आता इकडे राघवला विशाल विरोधात खूप महत्त्वाचा असा पुरावा मिळालेला असतो. तेव्हा आता ती विवाह पावती आता सिंधूला दाखवून राघव हा विशालसोबतचे लग्न मोडून पुन्हा कसा सिंधूचा होतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.